सोबत पण असं झालं आहे का, दह्याची किंवा ताकाची कढी करताना ती फुटते, दही आणि पाणी वेगळं होतं? जर असं तुमच्यासोबत पण होत असेल ना, तर पुढील टिप्स वापरून ही कढी परफेक्ट बनवता येईल. मी ज्योती तुमचं स्वागत करते माझ्या कुकिंग चॅनलमध्ये. मी इथे एका भांड्यामध्ये अर्धा लिटर ताक घेतलेलं आहे, म्हणजे छास. तुम्ही दही पण घेऊ शकता. त्यात मी घातलेला आहे पाव चमचा हळद आणि दोन चमचे बेसन म्हणजेच डाळीचं पीठ. आता हे मिश्रण छान मी एकजीव करणार आहे. डाळीच्या पिठाच्या गुठळ्या पूर्ण मोडून घेणार आहे आणि हे मिश्रण आम्ही एकजीव करून बाजूला ठेवते. एका कढईत घेतलेलं आहे दोन चमचे तेल, त्यात घात घालते मोहरी, जिरं, मेथीचे दाणे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि मिरची चिरून घेतलेली, कढीपत्ता घालते. ही फोडणी छान खमंग भाजून घ्यायची आपल्याला. थोडंसं पाव चमचा हिंग पण घातलेला आहे. लसणाचा रंग बदलेपर्यंत फोडणी छान ढवळत राहायची आपल्याला. बघा लसणाचा कलर चेंज झाला आहे, ह्यामुळे कढीला ना खूप खमंगपणा येतो. आता जे कढीचं मिश्रण आपण करून ठेवलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी वाढवू शकता. तर ही कढी छान ढवळून घ्यायची आहे मोठा गॅस करून. कढीला उकळी येईपर्यंत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. तर बघू शकता तुम्ही कढीला छान उकळी आलेली आहे आणि कढीचा रंग पण बदललेला आहे आणि आपली कढी कुठेही फुटलेली नाही आहे. आता घालायचं आहे ह्याच्यामध्ये मीठ. मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे, छान हलवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. म्हणजे काय, ह्याच्यामध्ये जेव्हा आपण शेवटी मीठ घालतो तेव्हा कढी फुटत नाही. जर तुम्ही गॅस चालू असतानाच मीठ घातलं किंवा उकळत असतानाच मीठ घातलं तर कढी फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे मीठ घालून लगेच गॅस बंद करा किंवा गॅस बंद करून मग मीठ घातलं तरी चालेल. बघा कढी कुठेच फुटलेली नाही आहे, दही पाणी वेगळं झालेलं नाही आहे. सर्व करूया. तुम्ही ह्या कढीला भाताबरोबर खाऊ शकता किंवा असंच पिलं तरी खमंग लागते ही कढी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. ही टिप्स वापरून तुम्ही अगदी न फुटणारी आणि एकसारखी कढी तुम्ही करू शकता.
रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. भेटूया आपण पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.